अरे अरे अरे, काय करालीस? थांब थांब थांब, आता मशीनची वाट लावणार वाटतंय पाण्यात बुडवून.
नाही, हे आहे waterproof welding machine great Yuva कंपनीचे. ग्रेट युवा एकशे दहा ते दोनशे ऐंशी व्होल्टेज पर्यंत कसंही वापरा, no problem. I G B T technology आणि जनरेटरवर काही टेन्शन नाही. जनरेटरवर देखील हे मशीन तुम्ही वापरू शकताय. या मशीनला एक वर्षाची रिप्लेसमेंट वॉरंटी आहे. का तर कंपनीला खात्री आहे आपल्या मालाची. एक वर्षाच्या आत मशीनला काही प्रॉब्लेम आल्यास मशीन बदलून देते कंपनी. कंपनीच्या नियमाप्रमाणे मशीन बदलून मिळणार. झिरो टू दोनशे अँपिअर पर्यंत कसंही वापरा. दोनशे अँपिअर ला लावा, एकशे पन्नास ला लावा, शंभरला लावा, पन्नास ला लावून बघा. Same quality, fine welding, quality welding. सुशितोमध्ये सर्व सिरीज उपलब्ध.